या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving aspirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta जोशी लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
आरोग्य पूर्णतेसाठी औषध निर्मिती. LebenLifesciences private limited, Akola. Manan Haresh Shah. मेडिकलला नंबर लागू शकत असताना सुद्धा अधिक व्यापक विचार करत मनन हरेश शहा यांनी I C टीमधून फार्मसी अभ्यासक्रमाचा मार्ग निवडला. आपलं वैद्यकीय ज्ञान आणि व्यवस्थापन कौशल्य यांच्या आधारावर शेकडोंना रोजगार देणारा उद्योग पुढे नेण्याचा त्यांचा हा निर्णय त्यांच्या वडिलांनी मोठ्या कष्टानं उभारलेल्या फार्मसी उद्योगाला नवी दिशा देणारा ठरला. भारतीय बाजारपेठेत ते प्रभावी आहेतच, पण E U G M P प्रमाणीकरणाच्या माध्यमातून जगभरातल्या दीडशेहून अधिक देशात निर्यातीचा त्यांचा मार्ग आता निर्वेध झाला आहे. उद्योगाची पायाभरणी. लेबेन या जर्मन शब्दाचा अर्थ लव्ह टू लाईफ.
औषधाला इतका समर्पक शब्द क्वचितच वापरला जातो. हे संशोधन आहे हरेश शहा यांचं. हे नाव आता जगभरात विस्तारलेलं आहे. सन एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये सुरू झालेला आणि दोन हजार सोळामध्ये नव्यानं शुभारंभ केलेला हा उद्योग मुळात त्यांचे वडील आणि अकोला इथले तत्कालीन औषध व्यावसायिक नीतीलाल शहा यांच्या प्रेरणेतून निर्माण झालेला. जो काही व्यवसाय सुरू कराल तो इथेच, आपली जन्मभूमी आणि कर्मभूमी असलेल्या अकोल्यामध्येच हा व्यवसाय सुरू करा, हा त्यांचा शब्द प्रमाण मानत हरेश यांनी आपले बंधू भरत यांच्या समवेत या उद्योगाचा एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये प्रारंभ प्लॅन्ट उभारणीच्या रूपानं केला. सुमारे पस्तीस वर्षांच्या प्रवासानंतर एका वळणावर त्यांनी लेबेन लाईफसायन्सेसच्या रूपानं उद्योगाचा नव्यानं श्रीगणेशा केला. हे लेखन होत असतानाच सन दोन हजार चोवीसमध्ये हरेश यांचं वय चौसष्ट वर्ष आहे. त्यांच्या वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी औषधांच्या दुनियेतील भ्रमंती आपल्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केली. आजवरच्या सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षांच्या काळात त्यांनी संपूर्ण देश अनेकदा पिंजून काढला. एकेकाळी आपल्या लाडक्या राजदूतवर मान ठोकून ते अनेक तासांचा प्रवास करत महाराष्ट्रापासून दूरवर जायचे. आपल्या मिठास वाणीनं, प्रसन्न वर्तनानं समोरच्या व्यक्तीचं मन जिंकलं की व्यवहार जुळणं ही फक्त औपचारिकता राहायची. परिणामी बहुसंख्य ठिकाणी त्यांचा मुक्काम आणि भोजनसुद्धा बिझनेससाठी जुळलेल्या डॉक्टर किंवा विक्रेत्यांच्या घरीच व्हायचं. लहानपणापासूनच वडिलांच्या संस्कारामुळे औषधींच्या विषयाची लागलेली ही गोडी त्यांना त्याच उद्योगात आणणारी ठरली. अगदी प्रारंभीच्या काळात आय पीनुसार उपलब्ध फॉर्म्युला वापरून त्यांनी काही वर्ष अन्य उत्पादकांकडून लोन लायसन्स पद्धतीनं औषधी तयार करून घेतली आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अकोल्यात प्लांट तयार करून तिथून उत्पादनांना सुरुवात केली. हरेश शहा यांचा पिंड हा मुळातच जनसंपर्काचा. आपल्या लाघवी स्वभावानं माणसं जोडणं आणि त्या आधारावर बिझनेस वाढवणं ही त्यांची हातोटी. प्रारंभीच्या काळात उद्योग वाढवण्यासाठी हरेश यांनी मोठी मेहनत घेतली. मुळात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धा यातून सहभागामुळे ते बहुश्रुत झालेले होते. उद्योगाचं शास्त्रीय आणि व्यावहारिक ज्ञान यांचा संगम त्यांच्यात अपूर्वपणे झालेला. तरीही अकोल्यासारख्या ग्रामीण भागात उद्योग रुजवणं तसं अवघडच होतं. हरेश सांगतात, आम्ही दगडातून मूर्ती बनवण्याचं ठरवलं. इथल्याच होतकरूंना आम्ही प्रशिक्षण दिलं. त्यांनीही आत्मीयतेनं काम शिकून घेतलं. जे काम करण्यासाठी पाच सातशे किलोमीटर दूर जावं लागलं असतं ते काम इथं करायला मिळालं याचा त्यांनाही आनंद होता.
हरेश शहा यांच्या पत्नीचाही या वाटचालीमध्ये महत्त्वाचा वाटा आहे. आपल्या आयुष्यात जपलेल्या तत्वांबद्दल हरेश शहा सांगतात, काम करण्याची जिद्द, कोणतंही काम उमेदीनं, प्रामाणिकपणं, बदलत्या जगाचा अंदाज घेऊन सकारात्मक विचारांनी आणि श्रमतपस्येनं करावं. सद्विचारी आणि उद्यमशील मित्र जोडावेत. आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरावी, हाच तर अंतिम यशाचा मार्ग आहे. Nextgen उद्योजक मनन हरेश शहा यांचं योगदान. E U G M P म्हणजे युरोपीय देशांमध्ये आमची औषधी उत्पादनं पाठवण्याचा परवाना. औषध निर्मिती क्षेत्रात जगात सर्वात कठीण समजल्या जाणाऱ्या U S F D A आणि E U G M P या दोन कसोट्यांपैकी ही एक. आम्ही नवा प्रोडक्शन सेटअप बनवताना मुळातच हेच निकष डोळ्यासमोर ठेवून तो बनवलेला होता. गोव्यात बाबांच्या एका मित्राचा E U G M P मानांकित उद्योग आहे. आम्ही तो पाहायला गेलो होतो. आपण सेटअप उभारायचा तर असा, नाहीतर उभारायचाच नाही, ही खूणगाठ आम्ही त्यावेळीच बांधलेली होती. त्याच दृष्टीनं आम्ही सल्लागार निवडले, काम सुरू केलं. भारतीय एफ डी ए कायद्यानुसार सर्व तरतुदी पूर्ण करून आमचं प्रोडक्शन सुरू झालं आणि भारतातल्या बाजारपेठेत आमच्या प्रॉडक्टचा अंदाज येत असतानाच आम्ही ई यू जी एम पीला हात घालण्याचं ठरवलं. आम्ही नव्या प्लॅन्टची उभारणी दोन हजार अठराच्या एक सप्टेंबरला भूमिपूजनानं सुरू केली. मार्च दोन हजार वीसपर्यंत उभारणी पूर्ण झाली आणि चार एप्रिल दोन हजार वीस रोजी आम्ही उद्घाटन समारंभही ठरवला. पण त्याच दरम्यान नेमका लॉकडाऊन सुरू झाला. त्यानंतरचे सहा महिने संघर्षाचे होते. मशीन कमिशनिंग, लायसन्सिंग यातच आमचा दम निघालेला होता. आमचे व्हेंडर्स मुंबई आणि गुजरात आहेत, तिकडे प्रवासाची परवानगीच नव्हती. एफ डी एच्या व्हिजिट त्याच परिस्थितीत आम्ही आयोजित केल्या. त्यांच्या परवान्यानंतर ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये आम्ही प्रोडक्शन सुरू करू शकलो. दोनच महिन्यात आम्ही ई यू जी एम पीला अप्लाय केलं. माझ्यासाठी हा सारा अनुभव खूपच महत्त्वाचा होता. कोविडमुळे ई यू जी एम पीची इन्स्पेक्शन टीम तब्बल दीड वर्षांनंतर म्हणजे जून दोन हजार बावीसमध्ये आली. ऑडिट पाच दिवस ठरलेलं होतं, पण तिसऱ्याच दिवशी त्यांनी ऑडिट संपवलं आणि आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत अशी प्रतिक्रियाही दिली. विशेष म्हणजे त्या टीमचं नेतृत्व हंगेरियन एफ डी एचे हेड करत होते. आम्ही केलेल्या गुणवत्तापूर्ण कामाला मिळालेली ही पावतीच होती. मनन हरेश शहा मोठ्या अभिमानाने हे सगळं सांगत असतात.
Manan M Pharm M B A होऊन आपल्या घरच्या कंपनीत रुजू झाले. त्यांना खरं तर डॉक्टर होण्याची इच्छा होती. त्या विचार प्रक्रियेबद्दल ते सांगतात, आमच्या घरात फार्मसी कंपनी, मी मेडिकलला गेलो तर दहा अकरा वर्ष शिक्षणात जातील आणि त्यानंतरही प्रॅक्टिसमध्ये जम बसण्यासारखी आणखी काही काळ लागेल. त्याऐवजी मी फार्मसीलाच गेलो तर ते घरच्या बिझनेससाठी सोयीचं राहील असा सल्ला मला मिळाला आणि मग मी फार्मसी करण्याचं ठरवलं. त्यातही मी फक्त दोनच कॉलेजचा प्रेफरन्स दिलेला होता. मला तिथंच फार्मसी करायचं होतं. पहिला प्रेफरन्स अर्थातच I C टीला होता. तिथं मला पहिल्या फेरीतच प्रवेश मिळाला आणि तिथं आपोआपच रिसर्च ओरिएंटेशन रुजलं. या गुणासोबत असलेल्या फार्मसीच्या ज्ञानाला पोस्ट ग्रॅज्युएशनचा स्तर आवश्यक वाटला. त्याचबरोबर उद्योगात काम करण्यासाठी मॅनेजमेंट स्किल्सही आवश्यक होती. हे दोन्हीही एकत्र करण्याची संधी मला एन एम ई एम एसमध्ये मिळाली. माझी मॅनेजमेंटची सहा महिने इंटर्नशिप जॉन्सन अँड जॉन्सनला झाली आणि एम फार्मची मायक्रोलॅब्सला. हा अनुभव नक्कीच महत्त्वाचा ठरला. हे सर्व करून मी जून दोन हजार पंधरामध्ये अकोल्याला परतलो. त्यानंतर पूर्ण एक वर्ष आमच्या कंपनीतल्या प्रत्येक विभागात मी काम केलं. मशीन ऑपरेटरपासून डिस्पॅचपर्यंत प्रत्येक विभागाचा अनुभव मला मिळाला. आयुष्यात काही घटना घडतात, त्यांचा दूरगामी परिणाम होत असतो. मनन यांचे कामाचा अनुभव घेण्याचे पहिले वर्ष पूर्ण होतानाच त्यांचे वडील आणि काका यांनी मिळून करत असलेल्या उद्योगाचं विभाजन करण्याचं ठरलं. सुमारे पस्तीस वर्षांची ही संयुक्त वाटचाल या एका निर्णयानं थांबली आणि स्वतंत्रपणानं काम सुरू करण्याचं ठरलं. जुन्या काळपासून सुरू असलेला हा उद्योग जागतिक स्तरावर पोहोचलेला होता. निर्यातीची अनेक सर्टिफिकेशन्स त्या उद्योगाच्या नावावर. एका निर्णयासरशी कंपनीची ती सारी युनिट्स, सर्व परवाने आणि यंत्रसामुग्री आपल्या बंधूंकडे सोपवून हरेश शहा बाहेर पडले. अर्थातच मनन यांचं भक्कम मनोबल त्यांच्या पाठीशी होतंच. ऑगस्टमध्ये विभाजनाचा निर्णय झाला आणि जुन्या उद्योगातला संपूर्ण सेटअप, परवाने, बहुतेक सर्व उत्पादनं सोडून हे पिता पुत्र एक सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी नव्या प्रवासासाठी बाहेर पडले. मनन सांगतात, माझा माझ्या बाबांवर विश्वास आहे आणि माझ्या बाबांचा स्वतःच्या कर्तृत्वावर. काय गेलं याचा विचार न करता आम्ही काय उभं राहू शकतं यावर लक्ष केंद्रित केलं. जुन्या नावातील लेबेन पुढे लाईफ सायन्सेस जोडून आम्ही नवा सेटअप उभा करण्यासाठी कंबर कसली. बाबांचा जनसंपर्क खूप दांडगा.
Sales, marketing, logistics, H R, distribution, supply chain या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचा प्रचंड अनुभव. असा खूप मोठा अनुभव असलेल्या मेंटॉरच्या मार्गदर्शनाखाली माझा उद्योगातला प्रवास सुरू झाला. मी प्रामुख्यानं रिसर्चवर अभ्यास केलेला होता आणि वर्षभरात प्रोडक्शनच्या सर्व पातळ्यांवर अनुभव घेतलेला होता. आमची पहिली तीन वर्ष ही प्रचंड संघर्षाची होती. आमच्याकडे प्रोडक्शन युनिट नव्हतं, पण पाच हेड्स खालील काही फॉर्म्युलेशन्स आमच्या वाट्याला आली होती. बाबांच्या देखरेखीखाली आम्ही लोन लायसन्स पद्धतीनं काही उत्पादकांकडून औषधं तयार करून घेण्यास सुरुवात केली. बाबांकडे मोठं नेटवर्क होतंच. नव्या सेटअपमध्ये ते उपयोगाला आलं आणि पहिल्या तीन वर्षात आम्ही या मार्केटमध्ये आमचे पाय पुन्हा एकदा रोवू शकलो. खरं तर हे सोपं नसतं. एकीकडे मार्केटमध्ये नवी ओळख प्रस्थापित करायची, त्याचवेळी गुणवत्तापूर्ण प्रॉडक्ट बाजारात आणण्यासाठी नवे व्हेंडर्स जोडायचे. हरेश आणि मनन, त्यांच्यासोबत त्यांचे विश्वासू सहकारी सुभाष घोटेकर या सर्वांनी मिळून नव्या व्हेंडर्सचं ऑडिट करायचं. त्यातून उत्तम व्हेंडर निवडून त्यांच्याकडून गुणवत्तापूर्ण उत्पादनं बनवून घ्यायची. ही कामगिरी तशी किचकट होती. अशीच किचकट आणि महत्त्वाची कामगिरी होती ती ब्रँडिंगची. आम्ही तेच लेबेन आहोत, फक्त लोगो बदललाय हा विश्वास मार्केटमध्ये प्रस्थापित करणं गरजेचं होतं. डॉक्टर्सपर्यंत नव्या ब्रँडचं लिटरेचर पोहोचवणं, त्यासाठी एम आरची टीम उभी करणं, पॅकेजिंग आणि बॉक्सेसची रंगसंगती निश्चित करणं, नव्या आकर्षक व्हायब्रंट रंगसंगतीनं विशेषत्वानं तरुण वर्गाला आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करणं, ह्या सगळ्या गोष्टी मेहनतीने सुरू होत्या. तुटलेली मुळं नव्यानं रुजवण्याचा हा प्रवास सोपा नसतोच. त्यांच्या वाट्याला आलेल्या औषधांमध्ये चारही प्रकारची व्हरायटी होती. लिक्विड फॉर्ममध्ये सिरप्स वगैरे सस्पेन्शन्स आणि पावडर फॉर्ममध्ये ड्राय सिरप असे सर्व प्रकार त्यांच्याकडे होते. Anti infective, antibacterial, antifungal, antiprotozoal ही प्रतिरोधकं, पोटाच्या विकारांवर उपयोगी पडतील अशी गॅस्ट्रो केअर औषधी, डोकेदुखी, अंगदुखी आदींवर उपयुक्त वेदनाशामकं, सर्दी पडशांवर, फुफ्फुसांशी संबंधित त्रासावर उपयुक्त ठरतील अशी रेस्पिकेअर्स आणि काही प्रोबायोटिक औषधी यांच्या आधारावर आमचा हा नवा प्रवास सुरू झाला. त्यातील एक प्रोबायोटिक तर आधी फ्रान्समधून आयात करावं लागत असे, ते भारतात बनवण्यात त्यांनी यश मिळवलं. लहान मुलांच्या डायरियाच्या आजारात कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नसलेलं आणि चांगला सपोर्ट देणारं हे औषध लेबेन लाईफ सायन्सेसचा ठसा बाजारपेठेत ठळकपणे उमटवण्यात खूप महत्त्वाचं ठरलं.
सन दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस या काळात नवी सुरुवात ते मार्केटमधील टॉप टेनमध्ये समावेश ही या उद्योगाची घोडदौड. एकंदर चाळीस प्रकारचे ब्रँड्स, त्यातील दहा ब्रँड्सची मार्केटमध्ये चांगली ओळख, देशभरात शंभरहून अधिक स्टॉक किपिंग युनिट्स आणि सोळापेक्षा अधिक राज्यात या ब्रँडची उपस्थिती, ही प्रगती हरेश शहा यांच्या नेतृत्वाखाली झाली आणि मनन यांचा भक्कम बॅकअप त्यांच्यासोबत राहिला. संशोधन आणि विकास तसंच औषध निर्मितीची गुणवत्ता ही आघाडी त्यांनी एक हाती सांभाळली. मनन सांगतात, आम्ही काम सुरू केलं तेव्हा यातलं मला काहीच कळत नसे, तरीही बाबा मला सांगत, आम्ही चर्चा करत असलो की तू येऊन बसत जा, तुला काही कळलं नाही तरी चालेल, पण तू ऐकून घे, शंका असतील तर नंतर विचार. मग मी बसून ऐकत असे. कधी कधी ते एकटे असताना मतप्रदर्शनही करत असे, सूचना देत असे. आज विचार करतो तेव्हा लक्षात येतं की माझ्या सूचना किती बालिश होत्या. पण त्यावेळी बाबांनी कधीही माझी थट्टा केली नाही की मला अनुत्साहित केलं नाही. ज्या खरंच चांगल्या सूचना होत्या त्या अंमलातही आणल्या. त्यामुळे माझा उत्साह आणि आत्मविश्वास वाढला. माझे बाबा मला विद्यापीठच वाटतात. कठीण परिस्थितीतही ते कशा प्रकारे हाताळतात, त्यांच्यातील वाटाघाटींची क्षमता कशी उपयोगाला येते, त्यांचं लाघवी बोलणं समोरच्या व्यक्तीला कशा प्रकारे प्रभावित करू शकते, हे सगळं मी जवळून पाहत आलो आहे. एक अनुभव मला आठवतोय. आम्हाला एक प्रॉडक्ट थर्ड पार्टीकडून बनवून घ्यायचं होतं. ते सांगत असलेला मोबदला खूप जास्त वाटत होता. बाबांनी त्यांच्याशी अशा पद्धतीने वाटाघाटी केल्या की आपला मुद्दा तांत्रिक, आर्थिक आणि वैद्यकीय संदर्भात अशा पद्धतीनं त्यांना पटवून दिला की ती व्यक्ती त्यांनी आधी सांगितलेल्या किमतीपेक्षा खूप रिझनेबल किमतीत आम्हाला उत्पादन करून द्यायला तयारही झाली, तीही अत्यंत आनंदानं. माणसाला आपलंसं बनवून घेण्याचं बाबांचं हे कौशल्य खूप मोठं आहे. उद्योग चालवण्यासाठी वेगवेगळी कौशल्य लागतात. मनन यांच्यात तांत्रिक कौशल्य तर शिक्षणातूनच आलंय. व्यावहारिक कौशल्य ते वडिलांकडून शिकतायत. त्याचबरोबर हे दोघं पितापुत्र याशिवायची कौशल्य विविध सल्लागारांकडून, अभ्यासक्रमातून शिकतात. इंडियन ड्रग मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनच्या माध्यमातून बेंगलोरमध्ये दर महिन्याआड पाच दिवस राहून त्यांनी ए पी पी क्यू एमचा अभ्यासक्रम पूर्ण केला. फार्मसीचे स्टँडर्ड्स काय असतात, जागतिक गुणवत्तेचं काम करण्यासाठी काय करावं लागतं, यांची अंतर्दृष्टी अशाच कार्यक्रमातून विकसित होत जाते. पण हा विषय सर्वकालिक कार्यसंस्कृतीचाच झाला पाहिजे असं मनन सांगतात.
जे काम करतात त्याचं डॉक्युमेंटेशन करा, ज्या चुका करतात त्याची कारणं शोधून काढा आणि ती चूक पुन्हा करू नका. कुठे चुकता ते शोधून त्या शिक्षणातून प्रगतीची वाट शोधून काढा. अशा प्रकारच्या प्रशिक्षणातून त्यांच्या कामकाजातल्या सरासरी चुकांचं प्रमाण खूप खाली आलं. चांगला प्लॅन्ट उभारणं, चांगली माणसं नोकरीवर घेणं, त्यांच्याकडून चांगलं काम करून घेणं, हे सारं अकोल्यासारख्या ठिकाणी घडवून आणणं अवघड असतं. पण ही कसरत हरेश यांनी आधीही केली होती. यावेळीही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मनन यांना त्यात यश आलं. आपल्या कामातून वडिलांचा विश्वास जिंकत मनन यांनी काही जबाबदाऱ्या स्वतंत्रपणे सांभाळण्यास सुरुवात केली. ई यू जी एम पीच्या कामगिरीत त्यांचा कस लागला होता. त्यानंतरचं लेबेन लाईफ सायन्सेसनं उचललेलं महत्त्वाचं पाऊल म्हणजे आर अँड डी सेंटर. हे सेंटर विकसित करणं यात मनन यांची भूमिका महत्त्वाची ठरली. या विषयाचे कन्सल्टंट डॉक्टर गिरीश आंचलिया यांच्या मार्गदर्शनाखाली कंपनीचं अद्ययावत सेंटर उभं राहिलं. आजवरच्या संपूर्ण वाटचालीत हा सेटअप त्यांनी कधी उभा केला नव्हता. याविषयी ते सांगतात, काही विशिष्ट औषधी सोडली तर बाकी सगळी जनरल औषधीच असते. त्याचं फॉर्म्युलेशन तयार असतं. त्यामुळे आम्ही आर अँड डी ऐवजी एफ अँड डी म्हणजेच फॉर्म्युलेशन अँड डेव्हलपमेंटचा मार्ग अनुसरत होतो. बाजारपेठेत गरज असलेल्या आजारांना उपयुक्त असलेलं फॉर्म्युलेशन आम्ही शोधत असू आणि त्यानुसार औषधी विकसित करत असू. आता मात्र एक्सपोर्टसाठी हे गरजेचं झालंय. आम्ही नवी इमारत उभारताना यासाठी जागा सोडून ठेवलेलीच होती. योग्य वेळी त्यावर काम सुरू झालं. भविष्यकालीन योजनांचा पूर्ण आराखडा आता त्यांच्याकडे तयार आहे. दीडशेहून अधिक युरोपीय देशांची बाजारपेठ त्यांना खुली झाली आहे. याशिवाय इथिओपिया, फिलिपिन्स, टांझानिया, मलावी आदी देशात त्यांना मान्यता मिळाली आहे. केनिया, व्हिएतनाम आदी देशात त्यांनी मान्यतेसाठीची प्रक्रियाही सुरू केली आहे. या मानांकनामुळे आता LebenLifesciences त्या देशातल्या उत्पादकांचं प्रॉडक्ट विकसितही करून देऊ शकणार आहेत. या युरोपीय देशांचं कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग अकोल्यात होईल. Made by LebenLifesciences आणि मार्केटेड बाय ती संबंधित कंपनी असं त्याचं स्वरूप असेल. स्वतःचं आर अँड डी सेंटर स्थापन केल्याच्या सहाच महिन्यात त्यांनी आपलं पहिलं प्रॉडक्ट युरोपमध्ये रजिस्टर केलं आहे. याशिवाय येमेन आणि मलावी या देशात त्यांनी निर्यात सुरू केली आहे. या पितापुत्रांची दूरदृष्टी अशी की आजच त्यांनी अशा प्रकारची इमारत उभी केली आहे की उद्या विस्तार करताना फक्त मशीन्स इन्स्टॉल केल्या की काम सुरू होऊ शकेल. अशा प्रकारे यंदा त्यांनी पन्नास कोटी रुपयांची उलाढाल नोंदवली आहे.
युरोपीय देशांच्या एक्सपोर्ट मार्केटच्या आधारावर ते पुढल्या वर्षी ऐंशी कोटी आणि येत्या पाच वर्षात पाचशे कोटी रुपये उलाढालीचा टप्पा गाठू इच्छितात. आणि हे सगळं करायचं तर त्यासाठी सिस्टीम्स उभारायला हव्यात. मनन सध्या त्यावर लक्ष केंद्रित करताहेत. आपल्याकडचं वर्क कल्चर उत्तम असायला हवं, प्रत्येक जण प्रशिक्षित असायला हवा, यासाठी एच आरच्या माध्यमातून सकारात्मक विचार रुजवणारी धोरणं आखली जातात. अंतर्गत संवादामध्ये एकीकडे प्रशासकीय शिस्त आणि मानवतेचा स्पर्श असा समतोल साधला जातो. कंपनीची खरी संपत्ती असलेली गुणवंत माणसं यातून जोडली जातात आणि मग कायम सोबतही राहतात. व्हिडिओ ट्रेनिंग वर्कशॉपच्या माध्यमातून त्यांच्या सातत्यपूर्ण प्रशिक्षणाची व्यवस्था होते. प्रक्रिया अचूक व्हाव्यात यासाठी ई आर पी सिस्टीम रुजवणं आणि फील्ड फोर्स ई रिपोर्टिंग सारख्या मार्गांनी त्यांच्या कार्यक्षमतेत मोठी वाढ केलेली आहे. LebenLifesciences आपल्या कर्मचाऱ्यांच्या शिकण्याला वाव देतं. कुठल्याही राजकारणापासून ते त्यांना अलिप्त ठेवतं आणि मेरिटवर पुढे जाण्याची संधी देतं. कंपनीचा स्थापना दिन एक सप्टेंबरला साजरा होतो. दरवर्षी सर्व सदस्य मोठ्या उत्साहात हा दिवस साजरा करतात. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सहकाऱ्यांना त्या दिवशी सन्मानित करण्यात येतं आणि पारितोषिकही प्रदान केलं जातं. त्याचवेळी आपल्या कंपनीला जगातली उत्कृष्ट कंपनी बनवण्याची शपथही घेतली जाते. ते सांगतात, या क्षेत्रात इनपुट्स महत्त्वाची असतात. Raw material, packing material, man power, facilities, systems आणि या सर्वांचा सुयोग्य असा समन्वय हीच यशाची रेसिपी आहे. केवळ उलाढाल वाढवण्यापेक्षाही आमचा भर आहे तो उत्तम गुणवत्तेची औषधी किफायतशीर दरात प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा. ज्या दुर्गम भागात औषधी पोहोचत नाही तिथंही आमची औषधी पोहोचवण्याचा आमचा सातत्यानं प्रयत्न असतो. रिस्पॉन्सिबल हेल्थ केअर ही संकल्पना आम्ही आदर्श मानली आहे. अधिकाधिक समाज उपयोगी असणं हा आमच्या धोरणांचाच भाग आहे. एक सामाजिक जबाबदारी म्हणून ग्रामीण भागात होणाऱ्या आरोग्य शिबिरांना आम्ही निःशुल्क औषधी पुरवतो. भारतीय फार्मसी उद्योगाची विश्वासार्हता मोठी आहे. कोविड काळानंतर तर त्यात चांगलीच वाढ झालेली आहे. ही सारी आमच्या विस्तारासाठी मोठी संधी ठरणार आहे. त्याचवेळी अँटीबायोटिक रेझिस्टन्स या जगात उभ्या राहिलेल्या मोठ्या इश्यूवरही आम्ही सकारात्मक आहोत. आम्ही सातत्यानं या विषयात डॉक्टरांशी संवाद साधतो आहोत आणि त्याच्या दुरुपयोगाचे प्रमाण कमी करण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत.
आम्ही सिस्टीम्स उभारल्या तर खूप वेगात पुढील वाटचाल होऊ शकते. अकोल्यात राहून आम्ही एक चांगली मल्टीनॅशनल कंपनी ठरू शकतो, हाच आत्मविश्वास आता आमच्यात चांगलाच रुजला आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम एवन कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की. तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा ए वन कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच. रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो तुझा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.